नमस्कार शेतकरी मित्र, आपलेच मित्र आहेत आणि स्वीटकॉर्नला आता मल्टीप्लायर घातलेलं आहे ऑलरेडी आणि फवारणी चालू आहे. पहिलीच फवारणी ॲक्च्युली. सोबत कीटकनाशक पण वापरलेलं आहे. या बाजूला क्षेत्र आहे तीस गुंठ्याचा सर्वसाधारणपणे अ, हा एरिया आहे टोटल. तर मल्टीप्लायर प्लस कीटकनाशक पहिली फवारणी आहे. आमचे शेतकरी मित्र आहेत, फक्त बघून घ्या. त्यांनी पण पहिल्यांदाच वापरायला लागले आणि ॲक्च्युली दहा पंधरा दिवसानं मी स्वतः पुन्हा येणार आहे या प्लॉटवरती आणि मग त्यांच्याकडनं मी रिपोर्ट घेणार आहे की मल्टीप्लायरचा त्यांचा अनुभव काय आहे. तेव्हा फक्त आता जस्ट फील्डवरचं काम दाखवण्यासाठी मी आज इथं आलो आहे, बाकी काही नाही. आणि मल्टीप्लायर लागलं तर सांगा, नंबर तर तुम्हाला माहितीच आहे. Thank you. Multiplier plus कीटकनाशकाची फवारणी स्वीटकॉर्नसाठी आहे बघा. तुम्हाला निशाणी पण दाखवतो मल्टीप्लायरची. आपल्याला रिझल्टसाठी परत दहा पंधरा दिवसांनी यायचंच आहे. मगाशी बोलल्याप्रमाणे साधारण तीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे. निशाण ए मल्टीप्लायर. चला बघू रिझल्ट परत. हां, घरपोच मिळेल मल्टीप्लायर. त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस बावन्न सतरा सत्तर वीस सहा नऊ सहा नऊ ब्याण्णव. घरपोच, तेही होलसेल. धन्यवाद.